नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नागपूर येथील शासकीय निवासस्थान रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आदिवासी पारधी समाजाच्या शोषित, पीडित, अन्यायग्रस्त पारधी समाजातील ज्वलंत प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला राज्यातील 28 जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तक्रारी व वर्षानुवर्षेपासून प्रलंबित असलेले प्रकरणे ही आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य सचिव दर्जा ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रवी भवन येथे उपस्थित झाले होते. प्रथम भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचे गाऱ्हाणे ॲडव्होकेट मेश्राम यांनी ऐकून घेतले. पीडित पारधी बांधवांची सुमारे 156 प्रकरणं हे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे लेखी अर्जाद्वारे दाखल करण्यात आले. राज्यभरातून आलेल्या सर्व पीडित पारधी समाज बांधवांनी आपल्या व्यथा यावेळी मांडल्या असता आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे दाखल केली आहेत. ती सर्व प्रकरणे प्राधान्याने निकाली काढण्यात येणार असल्याचे आश्वासन ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितले. यावेळी आशिष पवार, अनिल पवार नागपूर, सोलापुरातून काश्मीर शिंदे, आशाताई भोसले, राणीताई शिंदे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका सौ राजश्री चव्हाण, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सौ कोमलाताई शिंदे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे, बाळासाहेब भोसले बार्शी, भाजपा पश्चिम महाराष्ट्र सचिव नकुल चव्हाण, सचिन शिंदे सर, सिद्धेश्वर शिंदे पंढरपूर, देवाप्पा शिंदे पंढरपूर, सुरेश पवार करमाळा, उपदेश भोसले बारामती व सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल भीमराव चव्हाण हे उपस्थित होते.